कसं वाटतंय माझा सासूचा गेटअप? तरी मी सासू खेळती.
भीतीला जॉईंट आहे, पण ते भीतीला जॉईंट नाहीये. तुझ्या फोनवर कुणाचा आलता फोन तुला?
तिकडे मैत्रिणीच्या.
मैत्रिणीचा?
हा.
तुला मैत्रिणी आहे त्या?
आम्ही मैत्रिणी मला.
हा.
मैत्रिणीला.
होय?
हम्म.
काय म्हणती मैत्रीण?
मैत्रिणी तिकडे.
होय?
हा.
परी कुठे गेली आपली?
परी तिकडे तिकडे गेली.
दीदीकडे गेली?
हा.
तिला तू सांग ना बांधकामावर जायचंय.
बांधकाम तिकडे गेलं.
बांधकामावर जायचंय ना?
हा.
केव्हा जायचंय?
तिकडं.
हम्म?
तिकडे जायचं.
फोन आला वाटतं कोणाचा. फोन आला. उचल की, फोन आलाय. उचल, फोन आलाय, बोल.
हॅलो, हॅलो पप्पा, कुशीला बसे. हा, तू उठे तिकडे पप्पा बसे. हा, तू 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 बोल तिकडं.
चला, चालायचं.
चलायचं.
आणि चला, झालं बोलून?
चल पुन्हा.
तर आम्ही चाललेलो आहे लक्ष्म्या बघायला.
आई बांधकामच मध्ये.
आता बांधकामावर सगळ्यात शेवटी जायचं. एक दोन चार घरी लक्ष्मी बघायला चाललोय. नंतर आपलं बांधकामावर भरपूर काम आहे.
तीन घरी.
तीन घरी.
एक आपल्या दूधवाल्याच्या मामाच्या घरी, परत एक व्हिडिओ मामाच्या घरी आणि परत का?
तर झालं का? लावा कुलूप. तर ज्यांना लक्ष्मीचं डेकोरेशन बघायला आवडतंय तर त्यांनी हा व्हिडिओ 100% बघा. एका ठिकाणी खूप छान असं डेकोरेशन आहे बरं का. तर त्याच्यामध्ये
तर मित्रांनो, विश नाही करायचं, व्हिडिओ पूर्ण बघायचा, हे नाही करायचं.
<laughs> तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक दोन चालू दोन तीन घरे लक्ष्मी डेकोरेशन कसं असते काय तुम्हाला बघायला मिळेलच. ज्यांना आवडेल, हा, ज्यांना आवड आहे का ती व्हिडिओ शेवटपर्यंत बघतात बरं का डेकोरेशन बघण्यासाठी. तर चला, लावा कुलूप. शिवला काय झालंय? शिवचा मेकअप करा. ते हिला घे की, हे रडतंय. तर आम्ही आलेलो आहे, <laughs> तर आम्ही आलेलो आहे.
बघायला.
काय बघायला आलो आपण?
लक्ष्मी.
लक्ष्मी बघायला आलो. चला, तर आम्ही आलेलो आहे सिद्धू देशमुख यांच्या घरी. कुंकडे आहे त्या. तर हे बघा, भीतीला जॉईंट आहे, पण ते भीतीला जॉईंट नाहीये. गेल्या वर्षी खाली ठेवलं होतं. तर हे आदर आहे, जवळ केल्यावर तुम्हाला दिसेल. तुम्हाला सांगतो काय आहे. <laughs> ही पाईप आहे आणि असं हे केलेलं आहे. हे आदर आहे. हे हे बसवलेलं ह्या वर्षी तर बसवले ना, तर आदरच असतंय ते. आणि इकडे एक डेकोरेशन बघा कसं आहे.
आणि स्वामी समर्थांची मूर्ती. पण एवढं पुढे पुढे काय करते? पडायचंय का खाली?
रांगोळी पुसता तुमच्या गोंधळात.
तुडवशील सरक.
कशा ते आमच्या लक्ष्मी गेल्या
हा, अग अग परी गप की, गप ना गप.
छत टाकण्यापेक्षा हे असंच बरं वाटतं.
लक्ष्मी दाखवा.
आणि काय ह्या माळा ह्या वर्षी आणल्या ते.
हं.
तर हे असं मस्त पैकी आहे.
लय मग आवा लक्ष्मीच्या अगोदर एक महिना आणायचा असतो.
मम्मी,
कशा वाटल्या ह्या लक्ष्म्या नक्की कमेंट करून सांगा.
बसून दे ग.
आणि अजून 2-3 घरी चाललेलो आहे.
महिनाभर आणलं ना सामान आणि पुण्यात गेलं ना लगेच तुम्हाला माळ मिळते.
पण मग बघा, मला सगळ्यात जास्त हे आवडलं आहे का तर हे आपण पुढल्या वर्षी आपल्या पण घरी घेऊया, ह्या वर्षी काय नाही. तर हे घड्याळ मला खूप आवडलेलं आहे, तर आपल्याला नक्कीच घ्यायचं नाही, हेच घ्यायचं घड्याळ, हेच
असला नाही घ्यायचं आपल्याला. नाही,
त्यांना काही गेला नाही.
छान आहे घड्याळ, हेच घ्यायचं.
आमच्या रूम मध्ये नाही बसवायचं, तुमच्या बसवायचं.
<laughs> लय बोललो खूप.
मी झाक
तर आम्ही आलेलो आहे, आधी लक्ष्म्या बघून घ्या, मग आम्ही सांगतो कुठं आलो आहे ते. तर बघा माकड कसं बसलं इथं, जरा झूम करून तो.
पप्पा, तू का ओटी बोल, ओटी बोल.
आ आ
अशी साडी घ्यायला लागली की पण ह्याचं फुलं लई पडत,
तर हे असं डेकोरेशन आहे.
तू
लई पडतात.
पप्पा.
तर आपण आलेलो आहे मावशींकडं, <laughs> अनामर भाऊकडं. लय दिवस झाला येईन येईन, बांधकामामुळे येणंच व्हाय नाही का नाही?
मग काय राग राग करायला लागलाय
राग राग नाही करत मावशी, समजून घ्या जरा. एकदा बांधकाम झाल्या विषय संपलाच की आमचा. जसं पहिल्यासारखं येतो तसंच येणार. अहो लय बेजार, जेवाय बी मिळत नाही.
पोरींनी वळखी म्हणले की.
पोरी ना वय त्यांना काय लय दिवस नाही लागत, अजून होते ओळख.
मग काय
लहानपणी ओळखत होत, आता ओळखी ना चिव?
ओळखी ओळख नाही म्हणते अजून.
होय भाऊ, ओळख नाही का?
मग काय चिव नाव परी सुद्धा ओळख नाही.
हा, तसं नाही, चिव नाही ओळखत, परी ओळखते की.
मागाशीच म्हणत होते लय पोरी बोलते त्या हळदी कुंकाला गेल्यावर.
हा हा
म्हणलं बोलते त्या बांधकाम चालू आहे. म्हणलं त्यांचं प्लास्टर झालं.
हा.
म्हणलं झालं आता थोडं राहिलं.
तर ह्या लक्ष्मी अशा बसवलेल्या आहेत. आपल्या इथं लय अंधार आहे, आपल्या आता पुढच्या वर्षी होईल व्यवस्थित.
काय ग?
का ग मुंबडे?
आरीवर
अरे वर्क
काय गाय? ओय.
ती नुसता फोटो जरी घेतला भैया तरी छान वाटेल अहो.
कुठला?
ते महालक्ष्मीचा.
मला तिथं उभं राहून फोटो काढू का?
पाणी देऊ का भैया?
पाणी वय पिलो मी आताच. आवडल्या का तुमच्या मैत्रिणीच्या गौराई?
होय. आता मैत्रिणीच आरी वर्क करते म्हणून त्यांना बी कामाला लावलंय.
आरे वर्क. हा, लक्ष्मण
माझं काम राहिलंय 2-4 दिवसाचं.
मैत्रीणच काय करते?
2-3 दिवसाचं काम राहिलं म्हणून त्यांना कव्हर करायला लावलंय.
अरे वा वा.
तर लक्ष्म्या कशा वाटल्या, आवडल्या का लक्ष्म्या? तर आपल्याला त्यातलं एक डेकोरेशन पुढच्या वर्षी घ्यायचं आहे. ते पाण्याचं पडत होतं का ते, ते घ्यायचं आहे. आता ह्या वर्षी एवढा खर्च आहे का नाही? आ <laughs> तर हां, चला चला घ्या, चला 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 मम्मीकडे चला खाली. तर आम्ही व्हिडिओ बनवायला लागलो होतो परी सासूबाईचा. सासूबाईच्या व्हिडिओला काय रिस्पॉन्स येत नाही. परी एवढी भारी बोलती पण काय एवढा रिस्पॉन्स येत नाहीये. परी बनली सासू, एवढी भारी बोलता येते पण काय मग कळत नाही कसा कॉन्टेंट काढावा. तर लक्ष्म्या तीन ठिकाणच्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढच्या वर्षी आपल्या ह्या बंगल्यातच लक्ष्म्या तुम्हाला बघायला मिळतील. तिथं लय अडचण होती, तुम्ही बघितलं. आता इथं एकदम सुटसुटीत पटांगणात आणि डेकोरेशन सामान पण आपण भरपूर घेऊ आता. आणि झालं आपलं फायनली सगळं प्लास्टर झालं, गँग गेली. आता फरशी आपली कटिंगला दिली आहे, उद्याच्याला कटिंग होती, परवा दिवशीपासून आपली कटिंग म्हणजे बसवायला चालू आहे. आणि ह्या बघा इकडं हे जे आहेत का तीन खटके आहेत बघा, तर ह्यातली मधली खटकी जी आहे का जी उभा राहिली तिथं आपण स्विमिंग पूल करायला लागलोय. काय झालं उन्हाळ्यात सारखी म्हणायची पप्पा स्विमिंग पूल मागवा मागवा. मग परत माझ्या लक्षात आलं का मग ह्यालाच वॉटरप्रूफ करून घेतलं आपण. आणि ही दोन खड्डकट आहेत का ते बुजून टाकायचे, त्याला PCC करायची आणि ह्याला पवायसाठी ठेवायचं. आणि ह्याला गार्ड पण करतो जरा कडनं. गार्ड केलं की मग लेकर काय आपल्या गैरहजेरीत जाणार नाही. ती कशी ओरडते, काय व्हायलंय? तर परी साडी घालून तयार बसली व्हिडिओसाठी. चला व्हिडिओ घेतो सासूबाईचा. व्हिडिओचं नाव आहे कुचक बोलणारी सासू. ए चिव चल, शिव काय बाहेर निघा नाही स्विमिंग पूल मधनं. चल तुझी नाटक तुला थांबा, चल बाद झाली नाटक, चला नका गॉगल राहू दे. तर मित्रांनो याच यूट्यूबवर मी कमीत कमी दिवसातून दोन दोन पिक्चर बघायचो. ती बी कुणाचे माहिती आहे का? प्रभास, नागार्जुन, साऊथ इंडियनचे पिक्चर लय बघायचो. मला फायटिंगचे पिक्चर जास्त आवडतात ना. आणि आज त्याच यूट्यूबच्या माध्यमातून, यूट्यूबच्या ह्याच्यामुळं आज आपला एवढा मोठा बंगला तयार झाला. खरं तर कधी स्वप्नात बी विचार केला नव्हता. शिव खाली चलते बघा, हे बघा, हे बघा, आणि चला उतरले खाली. तर कधी कुणाच्या आयुष्याला कधी कुठं टर्निंग पॉईंट भेटेल काय सांगता येत नाही, पण मेहनत करत राहा मित्रांनो. जर ह्या फील्डमध्ये जर तुम्हाला रिस्पॉन्स नाही आला तर फील्ड बदला. कसं असतं माहिती आहे का, जोपर्यंत तुम्ही फील्ड बदलं नाही तोवर तुम्ही कधी सक्सेस होणार नाही. फील्ड बदलत राहा, यश नक्की मिळतं. आणि जर तुम्ही एकाच फील्डवर घासत बसलाव, मोकार वेळ वाया घालवला तर त्याला अर्थ नाही. त्याच्यामुळे कसं आहे, फील्ड बदलत राहावा, म्हणजे तुम्हाला कळेल तरी बाबा आपल्याला ह्या फील्डमध्ये सक्सेस आहे. चिव चल बाळा, चिव पूर्ण ओली झाली प्रगती, त्याचे कपडे बदल. आणि शेवटी आपण फील्ड बदलली. मी 4-5 फील्डमध्ये पहिल्यांदा मित्रांनो मी कंपनीत गेलो होतो कामाला, आणि कामाला गेल्यावर तिथं <laughs> काय म्हणतात, वाच वाच वाच.
तुम्ही व्हिडिओ घेण्या नुसतं असं असं करून बोलायला.
लयच मूड आलाय वाटतं आज व्हिडिओला. हो. कसं वाटतंय म्हणा सासूचा गेटअप?
कसं वाटतंय माझा सासूचा गेटअप? तरी मी सासू खेळती.
सासू खिळती. चला, घ्यायचा व्हिडिओ. मी काम तो थोडं थांबावं लागन. सिमेंट गाडी यायला लागली. सिमेंट गाडी आली, खाली झाली की आपण व्हिडिओ बनवू. हा.